महात्मा फुले मार्केटमध्ये बुधवार दिनांक पंचवीस डिसेंबरपासून शेतकऱ्यांना फक्त चाळीस रुपयात अमर्यादित जेवण देण्याचा उपक्रम प्रायोगिक तत्वावर सुरू करण्यात आला आहे. याचा अधिकृत शुभारंभ पुढील आठवड्यात देशाचे नेते शरद पवार यांच्या हस्ते होणार आहे. मात्र शेतकऱ्यांची तोपर्यंत सुविधा व्हावी यासाठी हा उपक्रम प्रायोगिक तत्वावर आजपासून सुरू करण्यात आला आहे. अत्यंत चांगल्या प्रतीचे भोजन अवघ्या चाळीस रुपयांत शेतकऱ्यांना मिळणार असल्याने शेतकऱ्यांनी देखील समाधान व्यक्त केले आहे. याबाबत शेतकरी व बाजार समितीचे पदाधिकारी यांनी माहिती देताना काय सांगितलंय जाणून घेऊयात.
पांडुरंग लोणकर.
विष्णू बरं, किती वर्ष झाली मार्केटला येता तुम्ही?
पांडुरंग लोणकर. तीस चाळीस वर्षे.
बरं, मग आता इथं तुम्हाला जेवणाची सुविधा केलेली आहे, लय भारी.
लई भारी. हां.
बरं, ही अं, आजपर्यंत होती का इथं सुविधा अशी?
नाही.
नव्हती. जेवण कसं आहे?
चांगलं आहे.
चांगल्या क्वालिटीचं एकदम का उगाच मी विचारतोय म्हणून?
चांगल्या क्वालिटी. नाही नाही, खरंच चांगल्या क्वालिटी.
चांगल्या क्वालिटीचं जेवण आहे.
हां हां.
बरं, चाळीस वर्ष येत आहे, पण पहिल्यांदाच अशी सुविधा तुम्हाला भेटली जेवणाची.
चाळीस. हां. हां. चाळीस वर्षामध्ये आज पहिल्यांदा असं आमच्या शेजारचं असं जेवण कधी भेटत नव्हतं इथं.
हां हां अच्छा.
निरं पाणी टाकून भेटायचे. आम्ही सगळे जरी खाली ना, गरम पाणी.
हां. हम्म.
खरं तर आज कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून या चाकण आवारामध्ये आपण अल्प दरामध्ये शेतकऱ्यांच्यासाठी, जो शेतकरी कबाड कष्ट करून या बाजार समितीच्या मार्केटमध्ये त्याचा माल घेऊन येतोय, त्यांच्यासाठी अल्प दरामध्ये भोजन व्यवस्था आजपासून प्रायोगिक तत्वावरती चालू करतोय आणि आज त्याचं अधिकृत सत्यनारायण महापूजा करून एक जेवणाचा आम्ही प्रायोगिक तत्वावरती करतोय. तीन तारखेला देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळे, राज्याचे जयकुमारजी गोरे साहेब, छगनजी भुजबळ साहेब, अतुलजी सावे साहेब हे राज्यातले अनेक मंत्री महोदय त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुतळ्याचा अनावरण सोहळा आणि जेवणाचं उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं तीन तारखेला तीन जानेवारीला होणारच आहे. परंतु अधिकृत उद्घाटन तीन तारखेला आहे, पण प्रायोगिक तत्वावरती तोपर्यंत शेतकरी वंचित राहायला नको ह्या दृष्टीनं आज बुधवार आहे आणि बुधवारच्या शुभमुहूर्तावरती मार्केटचा वार आहे. आज त्या निमित्तानं शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात इथं आला आहे. आमच्या सगळ्यांची धारणा अशी आहे की खऱ्या अर्थानं जो कबाड कष्ट करणारा शेतकरी वर्ग आहे, बाजार समितीच्या इतिहासामध्ये आजपर्यंत त्यांच्यासाठी जेवणाची जी संकल्पना आहे ही आम्ही पहिल्यांदा चालू करतोय. आणि ही संकल्पना मुळामध्ये आमचे सगळे संचालक, दहा संचालकाचे सगळे संचालक मंडळ, आमच्या प्रशासनाने विशेषतः आठ दहा दिवसामध्ये हे सगळं रेडी केलं आहे. आणि इथं आलेली आमची भावना अशी आहे की जो कष्टकरी शेतकरी आहे, मग तो शेतकरी असू दे, गरीब वर्ग असू द्या, या सगळ्यांना खऱ्या अर्थानं पोटभर जेवण, ते पण चाळीस रुपयामध्ये जेवण देण्याचं काम अतिशय, तुम्ही जर क्वालिटी बघितली तर अतिशय क्वालिटी, हॉटेलला लाजेल असं जेवण या बाजार समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी चालू होतंय. <clears throat> आणि सगळ्यात महत्त्वाचं, किती आमचं आम्हाला असं वाटत होतं की एवढा रिस्पॉन्स आजचा बघता रोज कमीत कमी हजार बाराशे लोक त्या ठिकाणी जेवण करणार आहे. सर्वसामान्य कष्टकरी माणूस, मग तो शेतकरी असो किंवा बिगर शेतकरी असू, आम्ही भेदभाव करणार नाही. मानवतेच्या दृष्टीनं हे जेवण आम्ही त्या ठिकाणी करतोय. बाजार समितीच्या माध्यमातून एक पुण्याचं काम आणि हे काम करत असताना हे चाकणचं जे आराध्य दैवत चक्रेश्वर महाराज, आम्ही भोजनालय नावच चक्रेश्वर महाराज भोजनालय त्या ठिकाणी दिलं आहे. खेडला करताना सिद्धेश्वर महाराज भोजनालय त्या ठिकाणी दिलं आहे. आणि स्थानिक दैवत हे सगळं करताना परमेश्वराचा आशीर्वाद देखील लाख मोलाचा आहे आणि अतिशय पवित्र काम. आमच्या दृष्टीने एखादी बिल्डिंग, एखादं कॉन्क्रीट हे काम तर होईलच, परंतु मानवतेच्या दृष्टीने इथं आलेल्या माणसाला शुद्ध प्यायला पाणी, चांगली टॉयलेटची व्यवस्था आणि भोजन हा आमचा जो अजेंडा आहे त्या अजेंड्यातलं सगळ्यात पहिलं काम भोजनाच्या निमित्तानं आजपासून प्रायोगिक तत्वावरती चालू होत आहे. तीन तारखेला त्याचा अधिकृत शुभारंभ आदरणीय पवार साहेबांनी राज्यातल्या सगळ्या नेते मंडळींच्या हस्ते करणार आहे. आणि चिरकालपणानं ही संकल्पना आम्ही जे जो त्याचं कॅबिनेट केलं आहे हे अखंडपणानं आम्ही, मी उद्या सभापती असू, मग आमचे संचालक मंडळ असू, अखंडपणाने हे कसं चालू राहील याची सगळी प्रक्रिया, सगळी व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी प्रशासनाला सांगितलेली आहे. आणि चिरंतार कालपणानं ह्या चाकणच्या पंचकृषीमध्ये मला खात्री आहे, विश्वास आहे की चक्रेश्वर महाराजांच्या आशीर्वादानं अनंत काळापर्यंत हे भोजन व्यवस्था आणि अनंत काळापर्यंत लोकांची सेवा करण्याची संधी बाजार समितीच्या माध्यमातून भविष्यात त्या ठिकाणी चालू. बाजार समितीच्या माध्यमातून तीन जानेवारीला सायंकाळी साडेचार वाजता आदरणीय पवार साहेब, भुजबळ साहेब, मुरलीधरांना मोहोळ, जयकुमारजी गोरे, अतुलजी सावे, राज्यातले अनेक मंत्री महोदय, तालुक्याचे आमदार, आजी माजी, तालुक्यातले सगळे सर्वपक्षीय पदाधिकारी या सगळ्यांना आम्ही निमंत्रित करणार आहे. आणि तीन तारखेला अधिकृत उद्घाटन सोहळा या निमित्तानं या प्रांगणामध्ये पुतळ्याचा अनावरण सोहळा आणि ह्या भोजनालयाचं उद्घाटन होणार आहे. त्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की मोठ्या संख्येनं आपण सगळ्यांनी साडेचार वाजता उपस्थित राहावं. आमच्या सगळ्या संचालक मंडळ प्रशासनाच्या वतीनं तालुक्याच्या जनतेला मी विनम्रपणे आवाहन करतो.
आजपासनं कृषी उत्पन्न बाजार समिती खेड, दुय्यम मार्केट चाकण हे सर्व आम्ही जेवढे संचालक आहे, सभापती विजूभाऊ आहे, उपसभापती क्रांतिताई आहे, यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांना मो चाळीस रुपयात भरपूर जेवण हे ठेवलेलं आहे. आणि ह्या जेवणामध्ये चपाती, भात, वरण, एक सुकी भाजी, एक पातळ भाजी असा मेनू देण्यात येणार आहे. तर हे सर्वांनी म्हणजे सर्व घटकासाठी, मग हमाल असतील, मापाडी असतील, इथे दलाल असतील, विशेषतः करून हे शेतकऱ्यांसाठी राबवलेला हा उपक्रम आहे आणि हा कायम हा कायम चालू राहणार आहे. उद्या आम्ही जरी संचालक कोणी नसन, पण हा मार्केटचाच उप उपक्रम आहे, हा कायम चालू राहील. फक्त सोमवारी या उपक्रमाला सुट्टी राहील. चाळीस रुपयामध्ये मार्केटमधून टोकन घ्यायचं आणि त्या टोकन घेऊन इथं टोकन द्यायचं आणि जेवण करायचं, अशी ही संकल्पना आहे.
खरं तर प्रथमतः मी आपल्या बाजार समितीचे सभापती विजू शेठ शिंदे पाटील असतील, त्याचप्रमाणे उपसभापती क्रांतिताई सोमवंशी असतील, यांचा आमच्या सर्व हमाल मापाडी शेतकरी आडते व्यापारी बंधूंच्या वतीने त्यांचं प्रथमतः आभार मानतो. खरं तर या ठिकाणी येत असताना शेतकरी जो आपल्या इकडे माल घेऊन येतो त्याच्या आज आम्ही पाहिले की या ठिकाणी शेतकऱ्याच्या किंवा आमचा हमाल मापाडी असेल यांच्या चेहऱ्यावरती अगदी आनंदाश्रू या ठिकाणी दिसत आहेत की खरं तर आज या ठिकाणी त्यांच्यासाठी एक सुवर्णक्षण म्हटला पाहिजे. कारण गेल्या अनेक वर्षापासून आमच्या मी मागील संचालक मंडळामध्ये काम करत होतो. मागील संचालक मंडळामध्ये बी या प्रकारची मागणी होती, परंतु आता विजू शिंदे पाटील यांच्या माध्यमातून ही पूर्ण होत असताना या ठिकाणी पर-, परत एकदा त्यांचे धन्यवाद मानतो की या ठिकाणी आमचा जो हमाल मापाडी असेल खऱ्या अर्थाने कष्टकरी हा घटक आहे आणि मी त्या मतदारसंघातून निवडून येतो. खरं तर आज हे सर्व गरीब लोकांना या ठिकाणी अन्नदान करण्याचं पुण्य आमच्या सर्व संचालक मंडळाला लाभलं. तरी या वतीने याचा सर्व शेतकरी असतील, हमाल मापाडी असतील यांनी सर्वांनी लाभ घ्यावा अशी मी बाजार समितीच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.